बिस्टो गँगचा मेन शूटर महेश टेंबे.
कुठल्या गँगचा?
हे तुमच्या आवाज नाही पाहिजे.
हा. बोलतो मम्मी.
नवीन वर्षाचं दर्शन मस्त झाला, सुख सुखाची भरभराट येऊ दे.
सुख सुकाट भरभराट आला काय ते शब्द वहिनी. या गावात जी मुलगी जन्माला येईल त्यांना तुम्ही 11,000 देणार हे नक्कीच. 1 2 3. असा कोण झोपतोय? ऐ, ऐ, ऐ.
मला गाडीमध्ये मागे बसा भेटला भेटला ना तरी बस झाला, खूप झालं माझ्यासाठी, खूप झालं. सेमच झाली.
काय?
सायकल पण नाही सध्या.
त्याचा तिसरा कप आला मंडळी. काय पद्धत आहे काय नाही, गाडी घेतली रेंजवर चहा नाही सोडणार पण. मंडळी आबा का गांधीजी भेटले आम्हाला. माया माया काय?
माया धंदा लवकर बंद केले आज, 400 रुपये घाटा खाले.
400 रुपये घाटा खाली बोलतो. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर सर्वप्रथम तुम्हाला माहितीच आहे आजपासून नवीन वर्ष चालू होत आहे. सो माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून, माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचा हा वर्ष नवीन वर्ष भरभराटीचा, सुख समृद्धीचा नक्की जावं. आणि देवाकडे माझी पण प्रार्थना आहे की माझ्या सर्व सबस्क्रायबरचं चांगला जावा हा वर्ष आणि सुरुवात चांगली व्हावी. आणि जसं की आपली पण सुरुवात आपण करतोय गणपती मंदिरापासून. सो आता मी चाललोय, वहिनी येते, दोन्ही पण आपल्या बाबू येतोय आणि मम्मी येते आणि स्पर्श इकडेच आहे. सो आता आम्ही सगळे चाललेलो आहोत टिटवाळा मंदिरला. सो पटापट निघतो कारण जायचं होतं 10 वाजता आणि वाजलेत 11:30. सो कारण मी let उठलो त्याच्यामुळे. तर एनिवेज चला पटापट निघूया आणि भेटूया आता गाडीत. चला स्पर्श, ए झोपू नको ओय.
ए प्रयाग.
ए स्पर्श, हा, परत स्पर्श जाऊ दिला. प्रयाग, ए झोपू नको, अरे उठ, उचल झाला, उचल, उठा उठा.
उठा उठा.
चले आणि सर डुलक्या मारता असे मंडळी हे दोघं आणि या ही मंडळी. काय आई झाला कपला? पैसा खत्म, तिकीट खत्म.
हाँ, पैसा बहुत पड़ा है.
किधर पड़ा है, किधर पड़ा है?
ये देख, ये देख.
और तेरे पास कितना पैसा है? मेरे पास पैसा नहीं.
2 लाख है.
कितना?
2 लाख.
उधर उधर बस होएगा 2 लाख अपने को है क्या अभी जेब में रहेगा तेरे 2 लाख?
है.
दिखा फिर.
ये ले, नकली का ले ले तेरे को.
नकली का नहीं, असली वाला दिखा.
नहीं है.
तर मंडळी असे सगळे मंडळी घेऊन आपण चाललेलो आहोत या वर्षीचा पहिला प्रवास.
कुठला फ्लॅग आहे?
चला भेटूया आता आपण टिटवाळ्या मंदिरलाच डायरेक्ट. चलो.
तो फ्लॅग.
काय बोलता मंडळी, आपले सबस्क्रायबर पण भेटलेले आहेत इकडे सर्व. सुरुवातच करत होतो मी आणि आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत.
हा का त्यांना पुढे म्हटलं मी गाडी लावायला मंडळी, तुम्हाला तेच सांगायला चालल्या. तर मंदिर मंडळी एवढं लांब आहे ना, आमची गाडी पार तिकडे लागले, इकडे बॅरिगेट लागलेले आहेत आणि इथून आपल्याला आतमध्ये जायचं. नक्की दादा, कुठून तुम्ही, मी माहिती नाही मला. बारावीचे का? ठीक आहे, नक्की असेच आम्हाला सपोर्ट असू द्यात. मंडळी हा बघा गांधीजी भेटले आम्हाला. हे बापू, आईला तर बिझी आहे सध्या. ऐ ऐ कुठं बघत तिरका झाले बापूजी मंडळी. आणि मंडळी इकडे बघा पूर्ण बाजार भरलेला आहे, पूर्ण रोड ब्लॉक आहे मंडळी. आणि हा का बाजार असा वाटतं कुठं जत्रेला आल्या कुठल्या, असा सगळा बाजार मंडळी भरलेला आहे इकडे. आणि आता मोठा प्रश्न माझ्या समोर येऊ आहे, तर मम्मी सना पाठवले पुढं, आता कुठं आहेत ते काय माहिती, भेटली तर बरं मंडळी. आता बघूया कुठे भेटतात ते. गाड्या बिड्या आल्या मंडळी सगळ्या इकडं. कोणाला भविष्य बिविष्य आहे वाटलं, हात वाटतं राशी भविष्यवाला पण आल्या मंडळी. कोणाला भविष्य बिविष्य जाणून घ्यायचं असेल त्यावेळी पण या. बरंच लागले ना मंडळी. पोपट बिपटवाला पोपट भविष्य सांगाल आपला. आता एक वेळात बघू मंडळी, भेटूया आता पुढेच त्यांना भेटतो तेव्हा. मंडळी आता आपण आलेलो आहोत ओमकार भाऊच्या दुकानात. आई बरे आहेत ना? कुठे आहे ओमकार भाऊ? फार्म हाऊसला. आणि मंडळी मागच्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये मी प्रमोशन केलं होतं या दुकानाचं, आणि इकडे नक्की व्हिजिट करा. आपल्या दुकानाचा नंबर आहे 81. टिटवाळा आल्यानंतर तुम्ही 81 नंबर विचारा, आणि काय हवं असेल तर इकडे नक्की घ्या. तुम्हाला मूर्ती हव्या असतील, लॉकेट्स वगैरे, फुलं ताटं सर्व काही इकडे मिळेल. सो नक्की व्हिजिट करा. आपल्याच मित्राच्या आपल्या मागच्या मागच्या ब्लॉगमध्ये ओमकार होता, तुम्ही बघितला असेल, त्याच्या दुकान आहे आपला. सो भेटूया आता आपण पुढे. सो मंडळी दर्शन आमचं झालेलं आहे, जे की तुम्ही बघितलं. जास्त काय आतमध्ये काढता नाही आलं, थोडंसंच काढायला भेटलं. कसं झालं दर्शन?
मस्त झाला.
तुमचं सगळा मस्तच होता. आणि मंडळी गर्दी बघा तुम्ही. काय बोलता मम्मी?
नवीन वर्षाचं दर्शन मस्त झाला. सुख सुखाची भरभराट येऊ दे.
सुख सुकाट भरभराट आला काय ते शब्द वहिनी, यमक कसं जुळवलं, सुख सुकाट भरभराट. सो मंडळी मस्त दर्शन झालं. आणि तुम्ही क्राऊड बघू शकता, खूप क्राऊड आहे, गर्दी एवढी आहे का हिशोब नाही, अशी सगळी गर्दी आहे मंडळी. इथे चप्पल का चप्पल भेटणार म्हणजे मला वाटतं 200 मधल्या आपल्या 100 मधल्या 90% चान्स दिसतं. आवरा चपल्या आहेत मंडळी इथं. चला चला भेटूया आता आपण. आता इथे सगळ्यांचा फोटोशूट करता येईल. वहिनी सण आमच्याला फोटोशूट लागतं, कुठं राहिलं काय माहिती. भेटूया आता फोटोशूट करूनच. मंडळी इकडे बघा, जायला गर्दी नाही लोकांना.
सुमरी पडले दर्शन झाला, पण आता जायला टाइम नाही, अशी परिस्थिती आहे. तर तो गेट बंद आहे, एकच गेट चालू आहे. इतर दिवशी तुम्हाला ही पार्किंग वाटत असेल, पण यावेळी पूर्ण भरलंय मार्केटमध्ये. हा बघा पूर्ण मार्केट आहे आणि त्या रोडवर आपण आलो तो रोड पूर्ण भरलाय, तिकडे पूर्ण मार्केटच आहे आणि गर्दीचा तुम्ही विचारू नका. लागले ऊन म्हणून चष्मा घातले. ए हिरो, ए इकडे इकडे, ए प्रयाग, ए त्याला वाटलं वरती पट्टी लावले, डोलच बंद केलं मंडळी. ए ए प्रयाग, प्रयाग, अरे झोपला. असं कोण झोपतोय? ए ए ए प्रयाग, आता तो चष्मा काढा. अरे तुला वाटलं झोप आहे का? याला बरा घेतला मग झोपवला बरा आहे ना. अरे काय आपल्याशी आलो ना भाऊ, कुठं जायचं आपल्याला?
गाडी घ्यायला जायचं.
काय नवीन भाऊ, कॉंग्रॅच्युलेशन तुला, भाऊची गाडी घ्यायला जायचं आम्हाला.
जाऊ नवीनच घेऊ आता.
ही मंडळी पण आहे आपली सगळी. हा भाऊ कुठं? काश्मीरला उडी विडी घालून ऊन ताण आहे मस्त. चला महेश भाऊ आम्ही जातो पुढे, तुम्ही या मागो ना. हा हा या कुठे तुझा तो काय घालता तो कालावाला काय गमजा, गमजा कुठे आहे?
गमछा ठेवले गाडी मी.
तो मंडळी मी आल्या खरा, यावी बघा मंडळी, आला फुकट भेटला का नुसती जोर घेतान, नुसती जोर उठवले. चहा एक दादा तिसरा कप आला मंडळी. काय पद्धत आहे का नाही? गाडी घेतली रेंजवर चहा नाही सोडणार पण
भाई बिझनेसमॅन आहे, चहा तर लागेल. स्ट्रेस असतो, टेन्शन असतो, चहा तर प्यावाच लागेल. चहा शिवाय टेन्शन कमी नाही होणार.
वाचन दम आहे.
आपल्याला दुसरा व्यसन नाही आहे.
म्हणजे तुझा म्हणे तुषार थोडा पण टेन्शन त्याने चहाच नाही घेतला.
आपल्याला दुसरा काही व्यसन नाहीये, फक्त एकच गोष्टीचं व्यसन, फक्त चहा.
चहा वेळेला चहा नाही भेटला पाहिजे, पण चहाला वेळ भेटली पाहिजे. काय बोलला काय माहिती, गुत्तागुत घातली. सो मंडळी आता भेटूया आपण चाय घेऊनच. यांची काहीतरी डील चालू आहे गाडीची, सो आता ते करतील.
काय नाही, माणूस आणलेला आम्ही.
काय कामाला बोलतो माणूस आले, बोलतो कामाला बोलतो.
बाबा आहे आमचं तो.
अरे कसला भाऊ यो, याने मला काय सांगलं माहितीये का? शपथ सांगता गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन आल्या, बोलता पटकन ब्लॉग चालू कर. याला मी बोलता बोलता माणूस आणले कामाला, ते तुषारदा सांगतोय.
बघा तुझी आहे.
अरे जरा ये पुरं बिरं हो जरा काही कर, तिथं थांबले.
250 वाला दिसतो वाटतं ह्यो. 250 वाला आहे वाटतं.
माया कुणालने गाडी घेतली, तुला काय बोलायचं आहे?
काय नाही, मला बोलायला चांगली गोष्ट झाली कुणालने गाडी घेतली अशी प्रगती, चांगली गोष्ट झाली कुणालने गाडी घेतली, अशी प्रगती करू दे, ग्रुपमध्ये सर्व पुढे जाऊ दे.
हा काय तुषारला विचार.
तुषार दादा, तुला काय वाटतं कुणालने गाडी घेतली?
चांगला आनंद झाला आपल्याला, गाडी भेटेल. रेंज रोवर मध्ये बसायला भेटला भरपूर.
मला मागे बसा भेटला,
या घोड्याला बी घेऊ दे, या घोड्याला बी घेऊ दे.
मला गाडीमध्ये मागे बसा भेटला ना तरी बस झाला, खूप झालं माझ्यासाठी, खूप झालं. आणि माझी गाडी मित्र भावाची गाडी चांगली गाडी, ब्रेझा गाडी, भूषण दादा यांची पाटील गाडी ब्रेझा खूप चांगली गाडी आहे. त्यांनी मेहनत करून गाडी घेतलेली आहे, स्वतःच्या हिमतीवर गाडी घेतलेली आहे, मला त्या गोष्टीचा गर्व आहे.
त्यांचा फोटोशूट चालू झालेला आहे. फोटोशूट गेला कंचा फोन आला, दाखव मला फोन दाखव. आले आले आले
मस्त नवीन वर्षाची खूप चांगली प्रगती झालेली आहे.
भाऊ, कॉंग्रॅच्युलेशन तुला. अशाच गाड्या 100 तुझ्या दारासमोर उभं राहावं हीच स्वामींचरणी प्रार्थना. आणि मग आता तुझं स्वप्न होतं, मी असं ऐकलं रेंजवर घेणं, माझं स्वप्न पूर्ण झालं. स्वप्नपूर्ती
आई वडिलांच्या आशीर्वादाने सर्व स्वप्न पूर्ण होत आहेत.
आई वडिलांच्या आशीर्वादाने स्वप्न पूर्ण होतच आहेत. पण आता तुला खुशी मला दिसतं चेहऱ्यावर, तुझा पाय एका ठिकाणी राहतच नाही बोलल्यानंतर. ताई काय याचा पाय एका ठिकाणी राहतच नाही, नुसतं तेव्हा टाकवत नाही. आणि ही मंडळी पण आली, काय तुम्ही नाही फोटोशूट करत? जा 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 जा. कुठे गेला हे महेदा? एका ठिकाणी उभाच राही ना तो, निसर्गाला समजत नाही काय करू काय करू, काय विषय.
काय विषय नाही, आनंद झाला त्याला खूप, त्याला खूप आनंद झालेला आणि गाडी घेतली, ड्रीम होता त्याचा, स्वप्न पूर्ण झालेलं आहे.
स्वप्न पूर्ण झाले का दादा आज? ह्यो काय चिमकोडा चिमकोडा करता मागच्या.
तर असं नाही करायचं, चांगलं चिंता वगैरे नाही करायचं. आता आपण मोठे आलो, भावाची पण गाडी घे, मला भावाची गाडी घेणार आहे.
भावाची पण गाडी येते बोलते नवीन, कुठली?
तुझी गाडी ती माझी गाडी भावा, मला आनंद आहे या गोष्टीमध्ये.
पण आता कमिंग सून असेल बघा तुम्ही.
काय सांगता महेश भाऊ?
आमच्या मी एक फ्रेंडला मिस करतोय रे बबलू दादाला, कारण की तो इथे नाही आहे. माझ्या मित्रांनी गाडी घेतली, त्या भावाने गाडी घेतली, निशिकांत दळवी, निशिकांत शेठ दळवी.
बबलूदाचं नाव काय? निशिकांत दलवी. त्यांनी गाडी घेतली, तो नाही आहे, त्याला मिस करता असा.
आणि त्याचं स्वप्न आता असं असेल, पुन्हा रेंज रोवर घेतले त्याच्यापेक्षा कोणती गाडी मोठीच घ्यायला लागेल आणि तुला स्वप्न ड्रीम तुला पूर्ण करावी लागेल.
आणि त्याचे स्वप्न पण पूर्ण होतील, याची झाली त्याची पण होतील.
100% कुणालचे पूर्ण झाले, तसेच बबलू दादाचे आमच्या निशिकांत दळवीचे स्वप्नही पूर्ण होते आणि असे दोघं आमचे मित्र पुढे जावं ही आमची इच्छा आहे.
ती माझी इच्छा आहे की तुम्ही कुठली तरी गाडी घेऊ, तुझी काय गाडी घ्यायची इच्छा आहे?
बघ माझं एकच आहे, माझ्या मित्रांनी गाडी घेतली आणि मी काय सेमच झाली.
सायकल पण नाही येणार. काय
सायकल पण नाही सध्या.
तुम्हाला आदेश, तुम्हाला नसेल समजले काय बोलला तर तुम्ही गुगल ट्रान्सलेट मध्ये जाऊन कॉपी पेस्ट करू शकता.
किंवा स्लो मोशन करून ऐका काय विकिता काय आहे?
चांगल्या बाबाची इज्जत दिली रे.
विकिताने परत बॅच लावून आणला टी शर्टावर.
माझा दोस्त आहे, माझा भावा दोस्त आहे हो.
असं बोलत होता का, ही अशी पद्धत काय होती?
बाबा नमस्कार करू, असं आहे.
नमन करून लोकांशी बोलावा. आणि इकडे पेढे पण आलेलात, हे राहाल का माझ्यापर्यंत पेढा?
बाबा बाबा या मंडळी पेढा खायला.
तुझ्या खाल्ले.
काय
कोण आहे तू? बिस्टो गँगचा मेन शूटर महेश टेंबे.
कुठल्या गँगचा?
हे तुमच्या आवाज नाही पाहिजे. बोला.
कुठल्या गँगचा बोल एकदा बोल.
हे निघ रे इथल्या. चल तू पण निघ.
मंडळी गाडी घेतली लगेच शेटणी पार्टी द्यायला आणला आम्हाला इकडं. ही मंडळी बसलेली आहे इकडं. काय अभ्यास करायला घेतले काय तुषारदा, त्या सुरतदा?
बघतो काय मागवायचं.
Busy man, busy man. तुला आवाज येतात बिझी मॅन. हा काही आहे आता काय तुम्ही जे म्हणताल ते. अशी मंडळी बसलेली आहे. हे टॉपची जोडी इकडे बसली, एवन जोडी, एवन जोडी आहे काय? हा बकासूर आहे काय? हा नका रे बोलू महेशला काही. आणि मंडळी चालले आपली गाडी रेंज रोवर. सो मंडळी आत्ताच घरी आलो, गाडी घेऊन कुणाल जाते आणि आताच फ्रेश वगैरे झालो. आणि आता आपण चाललेलो आहोत भिवंडीला because of त्यांनी मला बोलवलं होतं 4 वाजता आणि आता वाजले 6:30. Because of आपला मित्र आहे आणि गावातला ते प्रितेश तरे म्हणून बऱ्याच लोकांना माहिती असेल, ब्लॉगमध्ये पण आहे आपल्या, त्याचा सासऱ्याचा रिटायरमेंट आहे आणि त्यांची खूप इच्छा होती की मी त्यांच्याकडे यावं आणि त्यांनी मला 1 महिना आधीच सांगितलेलं होतं. सो आता जसं मी तुम्हाला म्हटलं, माझ्या सबस्क्रायबरला मी कधीच नाराज करत नाही आहे. सो आता आपण नक्की जाणार, भले आज टाईम खूप लेट जाणार पण जाणार नक्की. आता वाजले 6:30, आता बघू वालशिंदला कुठेतरी गाव आहे, मला गाव पण आता फोन करतो आणि आता भेटूया आपण डायरेक्ट तिकडे. चला.
हा, छत्रपती शिवाजी महाराज अत्यंत प्रेम आणि महाराजांचेच विचार किशोर भंडारी साहेबांच्या आयुष्यामध्ये आहेत. चावी, चावी, चावी. मुलगी जन्माला आली तर तिच्या नावावर 11,000 रुपयाचा धनादेश देऊन ते बँक अकाउंटमध्ये जमा केले जातात. ती मुलगी 18 वर्षाची किंवा 11 वर्षाची झाल्यानंतर शैक्षणिक कामासाठी ते पैसे त्या मुलीला मिळणार आहेत. एक जबरदस्त सामाजिक कार्य किशोर भंडारी साहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये सुरू केलेलं आहे. आणि यानंतरचा देखील काल त्यांना नक्कीच सामाजिक काम करण्यासाठी मोठं आयुष्य उरलेलं आहे. अनेक सामाजिक कार्य त्यांच्या हातून घडणार आहेत. कोकण संस्कृती विकास मंडळ या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून देखील अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी लावलेले आहेत. आणि म्हणून यानंतर मी जेव्हा जेव्हा फोन करायचो तेव्हा बिझी शेड्यूल असायचा, परंतु उद्यापासून म्हणजे आजपासून वेळच वेळ आपल्या आयुष्यामध्ये आहे आणि त्या वेळेमध्ये आपण आध्यात्मिक काम, सामाजिक काम, गावातील सेवा, समाजाची सेवा नक्कीच करणार आहात.
शुभेच्छा तुम्हाला सेवानिवृत्त झाल्याबद्दल.
धन्यवाद.
तुम्हाला पण आता डबे बनवायचं संपला, तुम्हाला जरा आराम आहे डब्बा बनवण्यापासून. सो कसं वाटतं थोडासा 5 मिनिटं सांगाल का थोडक्यात? म्हणजे आता एवढी वर्ष रोजची जी तुम्हाला सवय झाली होती ती अचानकपणे आता जी बंद होईल त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
त्याच्यामुळे मला सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे मी समाजकार्य करणार आहे.
म्हणून तुम्ही सेवा इच्छेने रिटायरमेंट घेतली म्हणजे?
काय एक तरी 35 वर्ष सेवा केली आणि 35 वर्ष सेवा करून अजून 4.5 वर्ष शिल्लक असताना मी सेवा स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि मला सामाजिक कार्य करायचं आहे, समाजासाठी काहीतरी करायचं आहे, याच्यासाठी मी नोकरी सोडून
निवृत्ती घेतली असं. नक्कीच. आणि तुमची एक ती हे पण ऐकलं मी, काय ते 11,000 काहीतरी होते ना का, जे या गावात जी मुलगी जन्माला येईल त्यांना तुम्ही 11,000 देणार.
11,000 मी माझी मुलगी
हे नक्कीच दादा, म्हणजे मुलींसाठी खूप कार्यरत तुम्ही करता आणि समाजकार्यासाठी तुम्ही तत्पर आहात, त्यासाठी तुम्हाला नक्की शुभेच्छा आणि असंच तुम्ही समाजकार्य करत राहाल हीच इच्छा बाळगून मी इथेच थांबतो.
11,000 रुपये मी तसं
भेटूयात लवकर नक्कीच, पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
मंडळी, आपल्या गावातली मंडळी सुद्धा इकडे बसलेली आहे, ही तुम्ही बघू शकता. जवळजवळ बरीचशी गावातली मंडळी मला दिसतं. काय सांगतं
अशी पोरा रिटायरमेंट पण नाही सोडली, बेकार झाले लोक आता.
कल्पेश दा, लई झोप आले, लई झोप आले त्याला, ते पण डोल्यावर झोप आहे.
माया कुठे आहे? माया,
चला, पाहुणी मंडळी जी आली आहेत त्यांना विनंती राहील आपण
माया धंद्यावले आले.
माया काय
माया धंदा लवकर बंद केले आज. 400 रुपये घाटा खाले.
400 रुपये घाटा खाले बोलत. मंडळी यांची मस्ती चालू आहे. हा 400 घाटा ना, तेच सांगतो तो महेश तर यांनी 400 घाटा घालेला आहे बोलतो.
बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या 35 वर्षा सेवेचा हा कार्यक्रम.
सो असं सगळं चालू आहे. बघूया मंडळी, थोड्या वेळात भेटूया आपण. हा येतो आता, या तुम्ही पण कधी आमच्याकडे आल्यानंतर.
हो हो, नक्कीच येणार.
चला चला मंडळी, का थांबता वस्तीला तुम्ही आता? हा का थांबता वस्तीला? तुम्ही थांबता का वस्तीला? <laughs> नो नो नो, चला चला. सो मंडळी आत्ताच घरी आलो आणि आत्ता वाजलेत रात्रीचे 12 आणि आजचा ब्लॉग तुम्हाला खूप आवडला असेलच, कारण नवीन वर्षाची सुरुवात वगैरे झाली आणि खूप गोड सुरुवात झाली. सो आवडला असेल any reason, so like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.